मला खरंच खूप उत्सुकतेने मी सगळ्यांकडे पाहिलं होतं मगाशी, जेव्हा देवा सरांनी विचारलेलं की कोणाला लेखक व्हायचंय. जसं दुष्काळातला एखादा शेतकरी काळ्या आभाळाकडे पाहतो, त्याच उत्सुकतेने मी पाहिलं होतं, पण एकही हात वरती आला नाही. त्यामुळं जास्त काही बोलणार नाही इथं, थोडंसं बोलून निघेल. मी सचिन चोबे यांना विचारलं होतं की मी येतोय खरं, पण मी इथं काय बोलायचंय? तर तो म्हटलेला की मुलांना प्रेरणा मिळेल, इन्स्पिरेशन मिळेल असं काहीतरी बोल आणि ते तुझ्या अनुभवातलंच बोल. तर सगळ्यात पहिला अनुभव माझा याच केडगावातला आहे आणि सचिन किंवा उद्धव दादा यांना तो अनुभवही माहिती आहे की एक साधारणतः 17-18 वर्षांपूर्वी याच केडगावामधून मी पळून गेलो होतो. पळून गेलो होतो, एकटाच पळून गेलो होतो. त्याचं झालं असं होतं, पत्रकारिता केली होती, जर्नलिझम केलं होतं आणि नोकरीच्या शोधामध्ये मी पुण्यात भरपूर ठिकाणी बायोडाटा दिले. कुठंच माझं म्हणजे कुठंच नोकरीला बोलवत नव्हते, म्हणून मी नगरला आलो. नगरमध्ये एका पेपरमध्ये मी बायोडाटा दिला, तिथं मुलाखत झाली, माझं तिथं सिलेक्शन झालं आणि तो उत्साह होता की काहीतरी करायचंय, नवीन शहरात आलोय आपण. मी तिसराच दिवस होता माझा कामाचा आणि तिसऱ्याच दिवशी मी याच केडगावामध्ये याच केडगावची बातमी दिलेली. बातमी थोडीशी आक्रमक होती. याच केडगावमधल्या विशेष म्हणजे आज मी अपेक्स शाळेच्याच कार्यक्रमासाठी आलोय आणि त्यावेळी मी बातमी दिली होती तेव्हाही ती शाळेचीच होती. तर आपण म्हणतो जे एक सर्कल कंप्लीट होत असतं, ते सर्कल इथं कंप्लीट झालंय असं मला वाटतं. कारण त्यावेळी मी बातमी दिली होती म्हणून पळून गेलो होतो आणि आज मी शाळेच्याच व्यासपीठावर भाषण करण्यासाठी उभा आहे. बातमी अशी होती की उत्साह होता आणि मी बातमी लिहिली की केडगावमध्ये एक शाळा होती, 18 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हा रस्ताही तेव्हा छोटा होता, हायवे. तेजस्वी मॅडम, त्या टायमिंगला जवळजवळ एक 70 ते 80च्या स्पीडने गाडी पळवत नेली होती मी गावाकडे, इतका पळून गेलो होतो जोरात. तर बातमी अशी होती की केडगावमधल्या एका शाळेपुढं दारूचा हातभट्टी गुत्ता वगैरे असलं काहीतरी होतं आणि मी बातमी लिहिली की बातमी वेगळी लिहिली होती की थोडी इमोशनल लिहिली होती की शाळेतली मुलं, त्यांना विचारलं काय वाटतं तुम्हाला, तर ते म्हणले की आमचेच वडील दारू पिऊन पडलेले असतात, आम्हाला वाईट वाटतं. काही मुलं म्हणले की आमचे मित्र आम्हाला चिडवतात.
तर ती बातमी लिहिली आणि मी दिली संपादकांकडे, बायलाईन लिहून दिली, नितीन थोरात असं नाव लिहून दिली. आणि मी गेलो रूमवर, शेजारीच राहत होतो. संध्याकाळी ती बातमी व्यवस्थित लिहून दिली, इमोशनल टच दिला होता त्याला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6-6:30ला मी ऑफिसच्या इथं चहा प्यायला आलो. पेपर पाहिला, पेपरमध्ये बातमी आली होती, पहिल्याच पानावर बातमी होती आणि माझं नाव नव्हतं. मला राग आला संपादकाचा की आपण एवढ्या कष्टाने बातमी लिहिली आणि यांनी माझं नावच नाही लिहिलं. आणि मी आतमध्ये गेलो, छानपैकी पेपर बातमी पाहत होतो कशी कशी, आणि जशी लिहिली होती तशी छापून आली होती. मला खूप आनंद झालेला. तेवढ्यात ऑफिस समोर 2 सुमो गाड्या येऊन थांबल्या आणि त्या सुमोमध्ये पैलवान होते, म्हणजे एका गाडीत 4च बसतील असे होते. असे 8 पैलवान आले आणि ते आतमध्ये आले आणि मीच होतो ऑफिसमध्ये. सकाळी 6:30-7ला कोण असतं न्यूजपेपरच्या ऑफिसमध्ये. आणि ते मलाच म्हणाले, ही बातमी कोणी दिली आहे? आता एकंदरीत त्यांच्या तब्येतीवरनं माझं धाडस नाही झालं की मीच दिली असं सांगावं म्हणून. म्हटलं नाही, आमचा जर्नलिझमचा रूल असतो की आम्ही सांगू शकत नाही कोणी दिली आहे. म्हटलं बर, आम्हाला बघायचंय त्याला. तू कोण? मी उपसंपादक होतो. दुसरं म्हटलं तू ऑफिस बॉय? म्हटलं हा, मी ऑफिस बॉय, मी उपसंपादक नाही, मी ऑफिस बॉय. ठीक आहे. ते बसले तिथंच. मी बाहेर गेलो पळत आणि संपादकांना म्हटलं, सर अशी 8 बाहुबलीसारखी माणसं आलेली आहेत आणि ते विचारतायत ही बातमी कोणी छापली आहे म्हणून, कोणी दिली आहे. ते म्हटले, नितीन तू कुठं आहे? म्हटलं मी ऑफिसच्या बाहेर आहे. म्हटलं तुझी गाडी कुठं आहे? म्हटलं खोलीवर आहे. म्हटलं पटकन जा, गाडी बस, जेवढ्या स्पीडने जाता येईल तेवढ्या स्पीडने गावाकडे जा. म्हटलं काय झालं? तू जा म्हटले, मी नंतर सांगतो. मला काही कळेनाच. तिथं गाडीची चालू केली मी. तेजस्वी मॅडम, हा केडगाव तो जो घाट आहे ना, त्या घाटापर्यंत मी 80च्या स्पीड खाली नव्हतो आलो, नुसता पळवत सुटलो होतो. दुसऱ्या दिवशी मग ते पेपरमध्ये बातम्या आल्या, काय ते वृत्तपत्राच्या कार्यालयावर हल्ला वगैरे अमुक तमुक. तर त्यानंतर झालं एक 7-8 दिवसामध्ये ते सगळं मोर्चे वगैरे निघाले होते इथं आणि ते सगळं सॉल्व्ह झालं. एवढं सगळं मी धाडसाने यासाठी बोलतोय की IPS इथं आहेत, समोर पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे मी धाडसाने सगळं बोलतोय. तर असं सगळं झालं आणि त्यानंतर 7-8 दिवसांनी मी पुन्हा इथं आलो आणि पुन्हा नोकरीला जॉईन झालो. एक वर्षभर मी इथं नोकरी केली, पण नाही तिथून पुढे मी आपलं फळा पक्ष्यांच्या फुलांच्या असल्याच बातम्या दिल्या, असल्या भानगडीत नाही पडलो. आणि वर्षभर शांतपणे जॉब केला आणि तिथून पुढं मी लोकमतमध्ये होतो मी, नंदकिशोर पाटील संपादक होते त्यावेळी. तिथं माझे मित्र सुधीर लंके, ते आता संपादक आहे तिथले. तर ते मला म्हणाले की नितीन काय करतो नगरमध्ये, तू पुण्याचा आहेस, पुण्यातच जा, चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत तिथं. म्हटलं ठीक आहे. मी गेलो तिथून, मग पुण्याला गेलो, मग पुढारी, सकाळ वगैरे असे पेपरमध्ये कामं केली. आता ते इथं संपादक आहेत. म्हणजे मला त्यावेळी आनंद झाला होता की आपला एक सहकारी आपल्याला जा म्हणतोय. आज मला कळतंय त्यांचा अडथळा होतो बहुतेक मी, त्यामुळे मला इथून हाकललं त्यांनी. सचिन तू सांगू शकतो सुधीर लंके यांना, सांग मी असं म्हटलं म्हणून. तर सांगायचा मुद्दा हा की आता मी पुन्हा पहिल्या मुद्द्यावर येतोय, इन्स्पिरेशन जे मला सचिन म्हटलं होता. अर्थात मी काय खूप काही ग्रेट केलेले अशातला भाग नाही आहे, पण आपण ज्या गोष्टीतून पळतो ना, तुम्ही तुमचं काम असं करत राहा की उद्या तुम्ही त्याच ठिकाणी याल, त्याच ठिकाणी तुमचा सत्कार होईल. याच ठिकाणाहून मी पळून गेलो होतो आणि याच ठिकाणी मी रुबाबात येऊन समोर बसलेलो आहे. त्याबद्दल खरंच मी मान्यवरांचे आभार मानतो, सातपुते सरांचेही आभार मानतो. तर मला या तरुण मुलांना ज्यांना कोणालाच लेखक व्हायचं नाहीये या सगळ्यांना मी सांगतो की असं काहीतरी करा की ज्या गोष्टीपासून तुम्ही पळताय उद्या त्याच ठिकाणी तुम्ही जाणार आहात. दुसरी गोष्ट जे मी तुम्हाला म्हटलं की मी इथे नगरमध्ये जॉबसाठी आलो होतो, तर मुळात मी नगरमध्ये का आलो होतो, पुण्यातल्यांनी मला हाकललं होतं, कोणीच घेत नव्हतं. तर पुण्यात घेत नव्हतं. 9 वेळा मी सकाळ पेपरमध्ये 9 वेळा मी बायोडाटा दिला होता. माझी खूप इच्छा होती की मला सकाळमध्ये जॉईन व्हायचं आहे, सकाळमध्ये जॉईन व्हायचं आहे. 9 वेळा त्यांनी मला रिजेक्ट केलं होतं. फायनली मी ते सिलेक्ट झालो आणि नंतर मी हे पुस्तकं वगैरे लेखन चालू केलं आणि मी स्वतः राजीनामा दिला. म्हणजे तेव्हा सकाळवाले म्हणाले होते मला की अरे तुझं परमनंट 58 वर्षांचं वगैरे कॉन्ट्रॅक्ट करतात तिथं, तर तुझं परमनंट इथं सकाळवाले सहकारी असतीलच, तर त्यांनाही माहिती असेल. एक तर सकाळमध्ये जॉईन होणं अवघड असतं आणि अशा वेळी ते सोडणं हे अजून चॅलेंजिंग काम असतं. पण तेही सोडलं कारण मला माझं जे करायचं होतं लेखन, तर त्यासाठी मी सकाळचा जॉबही सोडला. तर दुसरी मी इन्स्पिरेशन तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मी फक्त सचिनने सांगितलं की तू तुझे अनुभव सांगत राहा, ज्याच्यातून मुलांना जे घ्यायचंय ते घेतील. तर दुसरी गोष्ट ती ही होती की आपण ज्या ठिकाणी प्रचंड डेडिकेटली काम करायची इच्छा करत असतो, पण आपण स्वतःचं एक तुमच्यामध्ये एक थॉट असतो, तुमची एक कला असते, त्याच्यातून तुम्ही वेगळा म्हणजे कुठलंही ध्येय साकारू शकता आणि कुठलाही निर्णय घेऊ शकता. तर ती दुसरी गोष्ट ही होती. तिसरी गोष्ट अशीच आहे, मोठे लेखक आहेत ज्यांना मी माझं पहिलं पुस्तक वाचायला दिलं होतं आणि ते मला म्हणाले होते की तुझी लायकी नाही आहे पुस्तक लिहायची वगैरे. गंमत अशी झाली की 8 वर्षांनी त्यांनीच माझा साहित्य गौरव म्हणून पुरस्कार देऊन सत्कार केला होता. तर ह्या गोष्टी आहेत ना की तुम्ही तुमचं एखादं काम डेडिकेटली करत असाल ना तर ते कंप्लीट होतच राहतं. म्हणजे मी आत्ताही मला वाटतंय की माझी जशी इच्छा होती की मी पुस्तकं पाहायला जायचो आणि कुठल्याही पुस्तकामध्ये अशी लेखकांची नावं असायची, पु ल देशपांडे यांची पुस्तकं, शंकर पाटील यांची पुस्तकं, वि वा शिरवाडकर यांची पुस्तकं. माझी खूप इच्छा होती की माझं एक तरी पुस्तक असावं. एक दोन पुस्तकं आली की असं वाटायचं की माझ्या पुस्तकांचं दालनच असावं, नितीन थोरात यांची पुस्तकं असं लिहिलेलं असावं.
आणि फायनली तेही सुद्धा झालं. पुण्यातल्या काही दुकानांमध्ये आता नितीन थोरात यांची पुस्तकं असं असतं. तसंच मी तुम्हाला सांगतोय की तुमच्यामध्ये जे कोणी बसलेले असतील, तुमची इच्छा असेल की आम्ही आज प्रेक्षकांमध्ये आहोत, उद्या आम्ही व्यासपीठावर IPS म्हणून बसलेलो असावं, तुमची ती इच्छा असेल तर उद्या तुम्ही या सीटवर तुम्ही सुद्धा असा. तर तेवढी डेडिकेटली इच्छा ठेवा, सगळ्या गोष्टी साध्य होतात, फक्त तुमची प्रचंड इच्छा लागते. तर ही एक गोष्ट होती. आता मला सांगायला खरंच आज इंग्लिश मीडियमच्या शाळेच्या कार्यक्रमाप्रसंगी मी इथे आलेलो आहे, पण मुळात मला 10वीला 35 मार्क होते इंग्लिशमध्ये, त्यामुळं खूप माझी बोंब व्हायची इंग्लिशमध्ये बोलायची, विशेषतः पुण्यामध्ये आणि त्यातल्या त्यात कॉलेजमध्ये जेव्हा मुली इंग्लिशमध्ये बोलायच्या मला घामच फुटायचा की मुलांसोबत आपण करतो ॲडजस्ट, पोरींसोबत ते लाजच निघायची कामं असायची. पण आज मला खूप छान वाटतं. आज माझं एक मी मराठी पुस्तक लिहिलं आहे, त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचा न्यूनगंड न बाळगता तुम्ही प्रचंड कष्टाने, म्हणजे आता ज्या डेडिकेटली तुम्ही सगळे केळी खाऊन संपवलेत पटपट, तर त्याच डेडिकेटली तुम्ही कुठलंही जे काम करणार असाल ते तेवढ्या तन्मयतेने केलं तर तुमचं कुठलंही काम अडणार नाही, तुम्ही कुठल्याही गोष्टीच्या मागे जाणार नाही. तर मी आता जसं पहिल्यांदाच म्हटलं होतं की देवासरांनी जसं विचारला प्रश्न आणि कोणालाच लेखक व्हायचं नाही आहे इथं, ते खूप चांगली गोष्ट आहे. लेखक नका हो, तुम्ही वाचक राहा, निदान आमची पुस्तकं तरी वाचाल. तर जास्त काही बोलत नाही, खूपच वेळ झालेला आहे. तुम्ही इथं मला बोलवलं आणि एक खूप छान कार्यक्रम, म्हणजे मी खरंच आयोजकांचे खूप छान आभार, म्हणजे मनापासून आभार मानतो की मला अपेक्षित नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलं येतील आणि विशेषतः मला वाटते जवळजवळ 80% मुलं हे 25च्या आतलीच आहेत. तर खूप चांगलं काम करताय सर, तुम्हाला खूपच चांगला रिस्पॉन्स मिळेल अशा माझ्या शुभेच्छा आहेत. जास्त काही बोलत नाही. Thank you so much.